देशातील चार शहरं आंतरराष्ट्रीय ग्रोथ हब होणार आहेत. मुंबईसह सुरत, विशाखापट्टणम, वाराणसीचा यामध्ये समावेश आहे. मुंबई एमएमआर विभागाचा कायापालट केला जाणार आहे. शहरांच्या विकासासाठी नीती आयोगाने शिफारस केली आहे. देशाला पाच ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्थेचं केंद्र करण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे. त्याचाच भाग म्हणून देशातील चार शहरांना आंतरराष्ट्रीय ग्रोथ हब म्हणून विकसित करण्याची शिफारस नीती आयोगानं केली आहे. त्यानुसार महाराष्ट्रातील मुंबई महानगर प्रदेश, गुजरातमधील सुरत, आंध्र प्रदेशमधील विशाखापट्टणम आणि उत्तर प्रदेशमधील वाराणसी या चार शहरांचा यामध्ये समावेश आहे. काय आहे नीती आयोगाची शिफारस, पाहूयात. आर्थिक विकास वाढीचं उद्दिष्ट गाठण्यासाठी महत्त्वाच्या शहरांचा विकास करणे, त्यासाठी या शहरांमध्ये आर्थिक वाढीचं धोरण तयार करणे, त्याचा बृहत आराखडा तयार करून आराखड्याची अंमलबजावणी करणे, ग्रोथ हब समन्वय समितीच्या मार्गदर्शनासाठी मंडळ स्थापन करणे, मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली एकतीस सदस्यांचं नियामक मंडळ स्थापन करणे अशी शिफारस नीती आयोगाने केली आहे.